आज आपल्याला 11वीमध्ये पहिला जो पोर्शन आहे धडा, त्यातला नववा प्रॅक्टिकल जे आहे ते सेलची सिरीज व पॅरलल जोडणी करणे व दाब मोजणे व त्यातील फरक पाहणे. आता सेल म्हणल्यानंतर तुम्ही बघितलं, आउटडोअरला जे आपण उपकरण वापरतो त्यामध्ये सेल वापरतात. सेलमध्ये महत्वाचं दोन टोकं असतात, एक पॉझिटिव्ह आणि दुसरा हा निगेटिव्ह. सेल तुम्ही बघितला असेल सगळ्यांनी, हा 1.5 व्होल्टचा सेल आहे. या ठिकाणी सेलमध्ये सगळं लिहिलेलं असतंय. हा नॉब पुढच्या बाजूला आलेला आहे, तिथे इथं पॉझिटिव्ह अधिक असं चिन्ह लिहिलेलं असतंय असं, आणि दुसरा आहे तो निगेटिव्ह. आता सेल आपल्या घरामध्ये, घड्याळामध्ये आणि टॉर्चमध्ये, नंतर रिमोटमध्ये, अन्य भरपूर ठिकाणी सेल ज्या ठिकाणी आउटडोअरला आपण जातो किंवा रिमोटवरती जे गाड्यावर चालतात त्या ठिकाणी सगळीकडे सेल वापरतात. आता सेलमध्ये डीसी सप्लाय हा महत्वाचा असतो. आपण बघितलं एसी सप्लाय, एसी सप्लाय म्हणजे अल्टरनेटिंग करंट असतो आणि जो डीसी सप्लाय असतो तो साठवून ठेवण्यासाठी डीसी सप्लाय हा महत्वाचा असतो, त्यासाठी हा सेल असतो. तर सेलचे टोक बघितलं, एक पॉझिटिव्ह आणि हा दुसरा निगेटिव्ह. त्यामध्ये पॉझिटिव्ह टोकाला असा हा रेड कलरचा वायर जोडलेला असते, कधीही लक्षात ठेवायचं, तांबड्या कलरचं वायर, आणि त्याला मार्क केलेलं असते अधिक. आणि निगेटिव्ह टोकाला तो मार्क केलेला असतो तो ब्लॅक कलर आणि हा काळ्या कलरचा त्या ठिकाणी वायर बाहेर काढलेला असते. सेल आज आपण सिरीज जोडणी करायचं. हा एक सेल आहे 1.5 व्होल्टचा, ह्याच्यामध्ये दुसरा सेल परत असा हा जोडला आपण 1.5चा, या ठिकाणी निगेटिव्ह, हा परत पॉझिटिव्ह. तिथं जर व्होल्टेज मोजला आपण व्होल्टेज, तर त्या ठिकाणी सेलमध्ये हा 1.5 प्लस हा 1.5 बरोबर 3 व्होल्टेज आपल्याला मिळणार. ज्या ठिकाणी आपल्याला दाब वाढवायचा आहे, ज्या ठिकाणी दाब आपल्याला वाढवून पाहिजे आहे त्या ठिकाणी सेल जोडतात ते सिरीजमध्ये जोडतात, सेल जोडतात ते सिरीजमध्ये जोडतात. समजा आपल्याला आपण बॅटरी आपल्या घरामध्ये टॉर्च आहे, एक सेलची बॅटरी असेल तर आपल्याला प्रकाश तेवढ्यापुरतं पडेल, 2ची सेलची असेल तर थोडासा लांब पडेल, 3 सेलची असेल तर त्याच्यापेक्षा जास्त पडेल. जसं म्हणजे सेल वाढवू तसं काय होणार, हा दाब वाढणार आणि आपल्याला दाब भरपूर मिळाल्यामुळं व्होल्टेज भरपूर त्या ठिकाणी त्याला मिळणार आणि तो प्रकाशित होणार. आता कुठलंही उपकरण घेतले की त्यामध्ये मार्किंग केलं असतं खालच्या बाजूला सेल कसं बसवायचं. डीसी मध्ये दिशा बदलली की चालत नाही आहे. आज आपल्या घरामध्ये घड्याळ घेतलं किंवा रिमोट घेतलं किंवा अन्य उपकरण डीसी मध्ये घेतलं तर त्या बॉडीच्या आतमध्ये त्याची आकृती काढली असते. पॉझिटिव्ह टोक कुणीकडे बसवायचं, निगेटिव्ह कोण कुणी बसवायचं. जर हा उलटा जर बसवला तर त्या ठिकाणी घड्याळ चालणार नाही किंवा रिमोट वर्किंग होणार नाही आहे. म्हणून पॉझिटिव्ह जे टोक आहे ते पॉझिटिव्ह टोकाकडे बसवायला पाहिजे, निगेटिव्ह जे आहे ते निगेटिव्ह टोकाकडेच जोडणी करायला पाहिजे. तर सिरीजमध्ये दाब हा वाढतो, 1.5 प्लस 1.1, 3 व्होल्ट हा असा होतो. जर समजा आपल्याला 4.5 पाहिजे असेल तर परत एक सेल वाढवायचं. समजा आता रेडिओ आहे, 4.5 व्होल्टचा आहे, तर त्या ठिकाणी अशा पद्धतीनं तीन सेल जोडून आपण रेडिओ चालू करू शकतो. आता सेल बसवताना नेहमी लक्षात घ्यायला पाहिजे, हा समोरच्या बाजूला एक पॉझिटिव्ह, नंतर निगेटिव्ह, परत पॉझिटिव्ह, परत निगेटिव्ह, तिसरा वाढवायचा झाला तर परत पॉझिटिव्ह, परत निगेटिव्ह, अशा पद्धतीनं सेल रचना बॅटरीच्या केसमध्ये बसवलं पाहिजे, तरच कंटिन्युटी ही पूर्ण होईल. कंटिन्युटी पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला परत 1.5 असल्यानंतर तिथं 4.5 व्होल्ट आपल्याला दाब मिळेल. हा झाला सिरीज जोडणी. ज्या ठिकाणी आपल्याला दाब वाढवून पाहिजे आहे त्या ठिकाणी सिरीज जोडणी करायची. आता ह्यानंतर सिरीज जोडणी झाल्यानंतर आपल्याला पॅरलल जोडणी करायची आहे. पॅरलल जोडणी आता बघितलं, सिरीजमध्ये दाब वाढवायचा असेल तर आपण काय करतो? सेल जोडतो. तर आता पॅरलल जोडणी करताना हा एक सेल आहे 1.5 व्होल्टचा, हा दुसरा एक सेल आहे 1.5 व्होल्टचा. इथंही पॉझिटिव्ह, इथंही पॉझिटिव्ह, इथं हा निगेटिव्ह, इथं हा निगेटिव्ह. परत तिसरा एक सेल घेतला 1.5चा, हा तिसरा. आता इथं हा कनेक्शन इथे केला, हा कनेक्शन इथे केला, इथं बाहेर बांधलं, इथं हे एकमेकाशी संलग्न जोडलं, त्याला पॅरलल कनेक्शन. तर इथं हा आपल्याला मिळणार जो व्होल्टेज आहे तो 1.5 व्होल्टेज मिळेल. आता ज्या ठिकाणी एखादं असं मशीन असतंय की ज्याला ऑपरेटसाठी डीसी सप्लायची गरज असते आणि तो स्थिर व्होल्टेज लागतो त्याला. समजा एखादं 6 व्होल्टचं ऑपरेटिंग सिस्टीमसाठी व्होल्टेज लागणार असेल तर त्याला कॉन्स्टंट 6 व्होल्टच दाब मिळाला पाहिजे. जर 4 व्होल्ट झालं तर त्याचं चालू होत नाही किंवा 5 व्होल्ट झालं तर चालू होत नाही, 6 व्होल्ट मिळाला पाहिजे. ज्या ठिकाणी आपल्याला स्थिर व्होल्टेज पाहिजे आहे, ज्या ठिकाणी आपल्याला स्थिर व्होल्टेज पाहिजे त्या ठिकाणी दीड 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 असं 4.5 म्हणजे जोडलं तरी सुद्धा आपल्याला 1.5 व्होल्टेजच दाब मिळणार, लक्षात घ्या. म्हणून समजा आपल्याला कॉम्प्युटर जोडायचं असेल, लॅपटॉप असतील किंवा अन्य काही डीसीवरती काम करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला व्होल्टेज, स्थिर व्होल्टेज पाहिजे असेल तर कॉम्प्युटर बॅटरी जे जोडायचे आहे ते बॅटरी पॅरललमध्ये जोडायचं, लक्षात घ्या. बॅटरी पॅरललमध्ये जोडल्यामुळं आपल्याला दाब जो मिळणार आहे तो स्थिर मिळतो. समजा एकापेक्षा जास्त बॅटरी आपण जोडलं तर त्या ठिकाणी आपल्याला जेवढं आपल्याला पाहिजे आहे व्होल्टेज तेवढा व्होल्टेज आपल्याला हा मिळत जातो. आता सिरीज जोडणी, आता सेल बघितलं आपण सेल. आता सेल कसं चेक करायचं तर सेल चेक करत असताना हा मल्टीमीटर आहे, हा मल्टीमीटर साहाय्यानं AC voltage, DC voltage, DC milli ampere आणि कंटिन्युटी टेस्ट आपण बघू शकतोय. तर त्या ठिकाणी इथं हा कॉमन एक टोक आहे आणि त्यानंतर इथं कंटिन्युटीसाठी त्या के हा टोक आहे. ही दोन टोकं एकत्र केल्यानंतर आपल्याला कंटिन्युटी मिळते, असा अखंडता मिळतो. आता सेल चेक करायचं झालं तर आपल्याला 10 व्होल्टेज या रेंजवरती कॉमन ठेवायचं आणि 10 व्होल्टेजवरती काय करायचं, हा पॉइंटर त्या ठिकाणी ठेवायचा आणि सेल असा हा टोक पॉझिटिव्हला आणि हा टोक निगेटिव्हला असं लावल्यानंतर आपल्याला हा व्होल्टेज कळणार. हा 1.5 व्होल्टेज दाखवते. आता हा 1.5 व्होल्टेज, हा 1.5 व्होल्टेज, हा 1.5 व्होल्टेज जर आपण असं पॅरलमध्ये असं कनेक्शन केलं तर आपला कॉन्स्टंट म्हणजे स्थिर स्थिर आपल्याला नेहमी व्होल्टेज मिळेल आणि सिरीजमध्ये जोडल्यामुळे काय होईल, त्या ठिकाणी आपल्याला वाढवून पाहिजे असेल तर वाढवून मिळेल. आता ह्याच्या उलट समजा आपण हा डीसीचं बघितलं, आउटडोअरला वापरतो सप्लाय हा सेल. आता बॅटरी हा सगळ्यात महत्वाचा आहे. बॅटरी जर डाऊन झालं तर त्या ठिकाणी तो कार्य करत नाही आहे. म्हणून बॅटरी नेहमी, आता समजा 4 चाकी गाडी असेल किंवा आपली 2 चाकी गाडी असेल, त्यामध्ये बॅटरी असते. बॅटरी जर वीक झालं तर बटन स्टार्ट होत नाही आहे, तर त्याकडे बॅटरी वीक झाली असते. 4 चाकी गाडी सुद्धा अर्धा दिवस जरी आपण एका ठिकाणी जागेवर लावलो आणि परत स्टार्ट करायला गेलं तर ते स्टार्ट होत नाही आहे, कारण बॅटरी डाऊन झाली असते. म्हणून बॅटरी चार्ज आणि डिस्चार्ज ह्या दोन क्रिया महत्वाच्या आहेत. आता हे सेल जे आहे ते ड्राय सेल असतात आणि डिस्टिल वॉटरचे सुद्धा सेल असतात. तर त्या ठिकाणी सेल वापरताना महत्वाचं त्या ठिकाणी आतमध्ये डिस्टिल वॉटर हा महत्वाचा आहे. त्यांना अप्पर लेवल आणि लोअर लेवल असे मार्क केले असतं. तर त्या ठिकाणी नेहमी पाणी संपल्यानंतर त्या बॅटरीमध्ये पाणी घालणं हे महत्वाचं आहे आणि चार्ज करून ठेवणं. डिस्चार्ज अवस्थेत खूप वेळ जर बॅटरी जर ठेवला तर तो बॅटरी निकामी होतो, परत वापरता येत नाही आहे. म्हणून बॅटरी वरती लिहिलं असते बघा, मला गाडीची बॅटरी असते त्याला मला रोज पहा, मला रोज पहा काढले असते. बॅटरी जर चांगली असेल तर त्याची आपण स्टार्ट करणार, त्याची कार्यक्षमता चांगली राहते. चार्ज डिस्चार्ज ही क्रिया झालीच पाहिजे. जर चार्ज डिस्चार्ज क्रिया जर नाही झाली तर बॅटरी खराब होते, म्हणून वापरताना नेहमी काळजी घेतली पाहिजे. आता हे बॅटरी झालं, बॅटरीचे स्टड असतात, एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. जर स्टड किंवा आपण खुंटे म्हणतो त्याला बसवणारं जे लग्स असतात किंवा ग्लँड असतंय ते व्यवस्थित बसवलं तर ठीक आहे, थोडं थोडं लूज राहिलं तर त्या ठिकाणी डस्ट होतोय आणि तो खराब होण्याची शक्यता असतो. म्हणून काही कालांतरानं त्या ठिकाणी डस्ट होऊन त्या ठिकाणी वीक होऊन ते सेल खराब होण्याची शक्यता असते. म्हणून कनेक्शन टाईट करून त्या ठिकाणी थोडंसं ग्रीस लावावं लागतं आणि ग्रीस लावल्यानंतर त्या ठिकाणी व्यवस्थित राहील. मग हा बॅटरी काही कालांतरानं आपण खराब होतो, त्या ठिकाणी परत हाय चार्जिंग करून परत काही दिवस वापरता येतो. बॅटरी वापरताना घ्यावयाची काळजी म्हणजे आपण नेहमी त्यामध्ये पाणी आहे की नाही हे बघितलं पाहिजे. पाणी लोअरला गेलं असेल तर डिस्टिल वॉटर म्हणून मार्केटमध्ये ते मिळते, डिस्टिल वॉटर आणून त्या ठिकाणी त्यामध्ये घालून त्याची जी ग्रॅव्हिटी आहे, जे व्होल्टेज आहे ते व्यवस्थित चेक केलं पाहिजे, तरच ते बॅटरी राहील. ठीक आहे.